सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर पुन्हा एकदा सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आहे मोठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर. ती म्हणजे आता सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात चक्क 40 ते 50% वाढ होण्याची शक्यता. तर इतका असेल फिटमेंट फॅक्टर. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. केंद्र सरकार लवकरच आठवा वेतन आयोग लागू करण्याच्या तयारीत असल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. सातवा वेतन आयोगाची मुदत 2024मध्ये संपत असल्याने आगामी वर्षात आठवा वेतन आयोगाची शिफारस केली जाण्याची शक्यता आहे. या आयोगानुसार कर्मचाऱ्यांच्या पगारात नेमकी किती वाढ होईल आणि फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय याविषयीची सविस्तर माहिती घेऊया. तर किती पगारवाढ अपेक्षित आहे? आठवा वेतन आयोग लागू झाल्यास कर्मचाऱ्यांच्या किमान वेतनात लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. सध्याच्या अंदाजानुसार फिटमेंट फॅक्टरमध्ये वाढ केल्यास कर्मचाऱ्यांचे किमान वेतन हे 26,000 रुपयांपर्यंत पोहोचू शकते. तर यापूर्वी सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.57 पट ठेवण्यात आला होता, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात 14.29 टक्क्यांची वाढ झाली होती आणि किमान वेतन 18,000 रुपये झाले होते. तर फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय? फिटमेंट फॅक्टर हा सरकारी कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन निश्चित करण्यासाठी वापरला जाणारा एक महत्त्वाचा घटक आहे. वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार कर्मचाऱ्यांचे जुने मूळ वेतन आणि ग्रेड पे यांना एकत्रित करून त्यांना विशिष्ट फिटमेंट फॅक्टरने गुणले जाते. यामुळे त्यांचे नवीन मूळ वेतन निश्चित होते. उदाहरणार्थ, जर तुमचा मूळ पगार 10,000 रुपये असेल आणि फिटमेंट फॅक्टर जर 2.57 असेल तर तुमचे नवीन मूळ वेतन हे 25,700 रुपये होईल. हा फॅक्टर पगारातील असमानता दूर करण्यासाठी आणि सर्वांना समान वेतन वृद्धी देण्यासाठी वापरला जातो. तर प्रत्येक वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर. सहाव्या वेतन आयोग फिटमेंट फॅक्टर 1.86 पट होता. सातवा वेतन आयोग यामध्ये फिटमेंट फॅक्टर 2.57 पट होता. तर आठवा वेतन आयोग अपेक्षित आहे. जर आठवा वेतन आयोग लागू झाला तर फिटमेंट फॅक्टरमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे पगारात मोठी वाढ होईल. तर आठवा वेतन आयोगाची आवश्यकता. महागाई वाढल्याने कर्मचाऱ्यांचे जीवनमान टिकवणे कठीण होत आहे. त्यामुळे नवीन वेतन आयोगाची मागणी सातत्याने केली जात आहे, जेणेकरून कर्मचाऱ्यांचे वेतन महागाईशी जुळवून घेता येईल. या आयोगाच्या शिफारशीमुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल आणि त्यांच्या कामाची प्रेरणा वाढेल अशी अपेक्षा आहे. आठवा वेतन आयोग केव्हा लागू होईल ते निश्चित नसले तरी कर्मचारी आतुरतेने या घोषणेची वाट पाहत आहेत. नवीन अंदाजानुसार आठवा वेतन आयोगांतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 40 ते 50% वाढ होण्याची शक्यता आहे. ही वाढ फिटमेंट फॅक्टर वर आधारित असेल, जो 2.28 ते 2.86च्या दरम्यान राहू शकतो.